राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोन भाऊ तब्बल 20 वर्षांनी एकाच मंचावर एकत्रित आले. ज्या दोन भावांनी अगदी घरापर्यंत जाऊन एकमेकाची उणीधुणी काढली, अगदी शेवटच्या टोकापर्यंत एकमेकावर टीका केली, ते दोन भाऊ आता सध्या एकत्र आलेले दिसत आहेत. पण लोकांना असा प्रश्न पडलाय की नेमके हे दोन भाऊ कशासाठी एकत्र आले? मराठीसाठी, महाराष्ट्रासाठी, मराठी माणसासाठी की येऊ घातलेल्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आणि त्यांच्या संपूर्ण राजकीय भविष्यासाठी? तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या सर्व गोष्टींवर चर्चा करणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि या संपूर्ण विषयावर तुमचं बहुमूल्य मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तर मित्रांनो नमस्कार, मी Sumit Gurav आणि तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, 90च्या दशकामध्ये आणि 2000 सालांच्या सुरुवातीला शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत एक व्यक्ती कायम दिसायची. लोकांना असं वाटायचं की बाळासाहेबांच्या नंतर हाच माणूस शिवसेनेचा चेहरा असेल. सारखीच भाषणशैली, सारखीच वेशभूषा, सारखीच नेतृत्व क्षमता आणि तोच कणखर आवाज. आणि हाच आवाज येणाऱ्या काळामध्ये बाळासाहेबांच्या नंतर शिवसेनेला यशस्वीरित्या पुढे घेऊन जाईल असं लोकांना वाटायचं. आणि तो चेहरा आणि तो आवाज म्हणजे राज ठाकरे. मित्रांनो, आजही राजसाहेबांना भाषण करताना बघितलं की बाळासाहेबांचा कुठेतरी आपल्याला भास होतो. परंतु हे सगळं बिघडलं ते एका अधिवेशनाने, आणि ते अधिवेशन होतं 2003 साली झालेलं शिवसेनेचं महाबळेश्वरचं अधिवेशन. या अधिवेशनामध्ये शिवसेनेचा पुढील खरा वारसदार ठरणार होता आणि या अधिवेशनामध्ये सर्वांना समजणार होतं की येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेची धुरा कोणाच्या हाती मिळेल. आणि अनपेक्षितपणे याच अधिवेशनामध्ये शिवसेनेचे कार्यकारी प्रमुख किंवा कार्याध्यक्ष म्हणून उद्धव ठाकरे यांचं नाव घोषित करण्यात आलं. आणि ह्या सगळा जो कार्याध्यक्ष बनवण्याचा उद्धव ठाकरे यांचा प्रस्ताव होता तो अधिवेशनामध्ये चक्क राज ठाकरे यांनीच मांडला होता आणि तो बाळासाहेबांच्या संमतीनेच मांडला होता. उद्धव ठाकरे हे शिवसेनेचे कार्याध्यक्ष झाल्याच्यामुळे अनपेक्षितपणे शिवसेनेची सर्व धुरा ही उद्धव ठाकरेंच्या हाती गेली आणि त्याच्यानंतर मग अनेक घडामोडी घडल्या आणि मग 2004 साली नारायण राणे शिवसेनेतून बाहेर पडले आणि त्याच्या पाठोपाठ 2005 साली राज ठाकरे हे देखील शिवसेनेतून बाहेर पडले. आता प्रचंड निर्णय क्षमता असलेला माणूस, प्रचंड कौशल्य असलेला माणूस, अगदी हुबेहूब देष्टी, हुबेहूब भाषण करण्याची शक्ती असलेला माणूस गप्प राहणार नाही यात कोणती शंका नव्हती. आणि झालं तसंच. आणि मग राजसाहेब हे बाहेर पडल्याच्या नंतर 9 मार्च 2006 रोजी राज ठाकरे यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना नावाचा नवीन पक्ष म्हणजे आत्ताचा मनसे हा पक्ष काढला. आणि मग राजसाहेब शिवसेनेतून बाहेर पडल्यापासून तर अगदी आतापर्यंत शिवसेना आणि मनसे या दोन पक्षांमध्ये अगदी प्रचंड राडे झाले. या सगळ्यातून हे दोन पक्ष कधी एकत्र येतील असं वाटत नव्हतं, कारण गेल्या 20 वर्षामध्ये आपण बघितलं की राज ठाकरे असतील आणि उद्धव ठाकरे असतील यांच्याकडून एकमेकांवर प्रचंड प्रमाणात वैयक्तिक टीका करण्यात आल्या, प्रचंड एकमेकाची उणीधुणी काढण्यात आली. तर मध्यंतरीच्या काळात आपण बघितलं की उद्धव ठाकरे यांच्या आजारपणामध्ये हे दोन भाऊ एकत्र देखील आले होते. तर झालेल्या लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रचंड प्रमाणात या दोन्ही नेत्यांनी एकमेकावर टीका देखील केली. आणि असे दोन नेते जे अलीकडच्या काळामध्ये एकत्र येतील असं वाटत नव्हतं, परंतु ते अचानकपणे एकत्रित येताना दिसतायत आणि एकत्र आलेत. त्याच्यामुळे लोकांना नेमका प्रश्न पडलाय, तर हे दोघे जण एकत्र आलेत कशाला? एक मराठीसाठी, महाराष्ट्रासाठी, मराठी माणसासाठी, की दोन येऊ घातलेल्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीसाठी आणि त्या निवडणुकीच्या निमित्ताने आपल्या संपूर्ण राजकीय भविष्यासाठी. तर हे दोन्ही मुद्दे आपण पडताळून बघूया की नेमके हे दोघे कशासाठी एकत्र आले. तर पहिला मुद्दा येतो मराठीचा. तर सध्या तरी हे दोन भाऊ मराठीच्या मुद्द्यासाठीच एकत्र आलेले दिसत आहेत, कारण की आपल्या सर्वांनाच माहिती आहे की ह्या वर्षी आपल्या महाराष्ट्र सरकारने त्रिभाषा सूत्र आणलं होतं आणि त्या त्रिभाषा सूत्राच्या निमित्ताने महाराष्ट्र सरकारने इयत्ता पहिलीपासून सर्व मुलांना हिंदी भाषा ही कंपल्सरी केली होती आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये सरकारविषयी प्रचंड प्रमाणात राग निर्माण झाला होता आणि लोक अक्षरशः रस्त्यावर उतरून ह्याचा विरोध करत होते. आणि आपण देखील या संपूर्ण सरकारच्या विरुद्ध एक मोर्चा काढायचा असं शिवसेना आणि मनसे या दोन पक्षांनी ठरवलं होतं. आणि मग नंतर पुढे जाऊन त्यांनी आपण दोघांनी एकत्रितपणे एक मोर्चा काढायचा असं ठरवलं आणि त्याची तारीख ठरली होती 5 जुलै. आणि 5 जुलैला या दोन पक्षांनी एकत्र येऊन जर मोर्चा काढला तर तो अतिशय महाभयंकर मोर्चा होणार आणि तो सरकारला परवडणार नाही, सरकार विरोधी प्रचंड मोठी लाट तयार होणार हे सरकारला वेळीच समजलं आणि सरकारने हा जो जीआर होता त्रिभाषा सूत्राचा तो जीआर मागे घेतला. त्याच्यामुळे जे काही एक वातावरण तयार झालं की या मोर्चाच्या निमित्तानं उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोघे जण एकत्र येतील, तर ते आता काय होणार अशी लोकांना प्रतीक्षा लागली. परंतु मग ह्या दोन पक्षांनी पुन्हा एकदा एकत्र येऊन असं ठरवलं की 5 तारखेचा मोर्चा जरी आपल्याला कॅन्सल करायचा असेल तरी आपण मग विजयी मेळावा घेऊ. आणि तसंच झालं आणि या 5 तारखेला वरळी डोम येथे विजयी मेळावा घेण्यात आला आणि या विजयी मेळाव्याच्या निमित्तानं राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे दोन्ही भाऊ आपल्याला एकत्रितपणे एकाच मंचावर दिसले, ते देखील तब्बल 20 वर्षांनी. दोघांनी सरकारविरुद्ध अगदी कडक भाषण केलं. ही गोष्ट होती सध्या तरी ते मराठीसाठी एकत्र आलेल्याची. तर दुसऱ्या बाजूला काही लोकांचं असं म्हणणं आहे की हे जरी मराठीसाठी एकत्र आले असतील तरी ते एका वेगळ्या कारणासाठी एकत्र आलेत आणि त्यांचं राजकीय भविष्य टिकवण्याच्या हेतूने ते आता एकत्र आलेत आणि ते कारण म्हणजे येऊ घातलेल्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका. आता मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही येत्या दिवाळीच्या आसपास म्हणजे ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या आसपास होऊ शकते. आणि गेली जर 15-20 वर्ष आपण बघतोय की मुंबई महानगरपालिकेची जी सत्ता आहे ते उद्धव ठाकरे आणि त्यांच्या शिवसेनेच्या जवळ होती. आणि जर राज ठाकरे यांचा जरी विचार करायचा झाला तरी राज ठाकरे यांचं पक्षाचं जास्त जर प्राबल्य म्हटलं तर ते मुंबई आणि मुंबईच्या बाजूच्या एरियांमध्ये आहे. आणि इतकी वर्षाची सत्ता जाऊ नये म्हणून उद्धव ठाकरे हे प्रयत्न करतायत तर आणि आपले ज्या एरियामध्ये आपलं प्राबल्य आहे ते तसंच टिकवण्यासाठी मनसे देखील प्रयत्न करतात. परंतु जर विधानसभेचा विचार केला आणि विधानसभेचा जो कौल आहे तो विधानसभेचा कौल तसाच राहिला आणि लोकांनी ज्या प्रकारे विधानसभेला मतदान केलं तर त्या प्रकारचं मतदान जर झालं तर आत्ताच्या वेळी भाजप हे मुंबई महानगरपालिकेमध्ये अगदी सहज येईल असं लोकांचं कॅल्क्युलेशन आहे. आणि त्याचं कॅल्क्युलेशन म्हणजे काय, तर विधानसभेची जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये मुंबई महानगरपालिकेच्या एरियामध्ये 26 आमदार येतात आणि 26 आमदारांपैकी जवळजवळ भाजपचे 11 आमदार निवडून आलेत आणि शिवसेना शिंदे गट 6 आमदार निवडून आलेत, अजित पवार गट यांचा 1 आमदार निवडून आलाय. त्याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे 6 आमदार आहेत, काँग्रेसचा 1 आमदार आहे आणि समाजवादी पार्टीचा 1 आमदार आहे. म्हणजे हे जर कॅल्क्युलेशन आपण केलं आणि या 26 पैकी आपण जर बघितलं की सध्या महायुती आणि महाविकास आघाडी अशा दोन आपल्याला आघाड्या बघायला मिळतात. तर महायुतीचे 18 आमदार आहेत, म्हणजे बीजेपीचे 11, शिवसेना शिंदे गट 6 आणि अजित पवार गट 1 असे 18 आमदार आहेत. आणि महाविकास आघाडीचे म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे 6, काँग्रेसचा 1 आणि समाजवादीचा 1 असे 8 आमदार आहेत. म्हणजे आत्ताच्या घडीला जसं पूर्वी मतदान झालं होतं तसं जर मतदान झालं तर इथे भाजप एक हाती सत्ता मिळवेल महानगरपालिकेमध्ये असं दिसतंय. त्याच्यामुळे गेली 15-20 वर्षाची सत्ता आपली जर टिकवायची असेल तर कुठेतरी काहीतरी तडजोडी करावी लागतील. त्याचबरोबर मनसेचं देखील आपण बघितलं की गेल्या काही काळामध्ये त्यांच्याकडे आता सध्याच्या घडीला कोणताही आमदार नाही किंवा कोणताही खासदार नाही आणि त्याच्यामुळे जर पुन्हा एकदा आपल्या पक्षाचं प्राबल्य या प्रमुख भागामध्ये म्हणजे मुंबईमध्ये तयार करायचं असेल तर सगळ्यात त्यांच्यासाठी महत्त्वाची निवडणूक जर कोणती असेल तर ती आहे मुंबई महानगरपालिकेची निवडणूक. आणि त्या सगळी गणितं बांधून हे दोन भाऊ एकत्र आलेत. उद्धव ठाकरेंना काही करून आपली मुंबई आपल्या ताब्यामध्ये ठेवायची, कारण का असं राजकारणामध्ये म्हटलं जातं की ज्याची मुंबई आहे त्याचा संपूर्ण महाराष्ट्राच्या आणि संपूर्ण देशाच्या सरकारवरती होल्ड राहतो. आणि गेली कित्येक वर्ष आपण ते बघतोय, कारण का गेली कित्येक वर्ष म्हणजे बाळासाहेबांपासून तर अगदी आतापर्यंत आपण बघतोय की शिवसेनेने एक हाती सत्ता या मुंबई महानगरपालिकेमध्ये राखली आणि त्या जोरावरच अगदी संपूर्ण देशामध्ये आपला नामोल्लेख करून घेतला. तर ह्या सगळ्या जर गोष्टी बघितल्या तर हे सगळं कॅल्क्युलेशन बघता हे दोन भाऊ ह्या निवडणुकीसाठी एकत्र आलेत आणि आपल्या राजकीय अस्तित्वासाठी एकत्र आलेत असं म्हणलं जातंय. तर मित्रांनो, नेमकं तुमचं काय मत आहे की हे दोन भाऊ कशासाठी एकत्र आलेत? मराठीसाठी, मराठी माणसासाठी, महाराष्ट्रासाठी की येऊ घातलेल्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आणि स्वतःच्या राजकीय अस्तित्वासाठी? मित्रांनो, तुम्ही आपलं मत कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.